ग्रामीण जिल्ह्यामध्ये <clears throat> एकूण जिल्ह्याचा विस्तार पाहता ग्रामीण भाग आणि शहरी भाग असा मोठ्या प्रमाणात विस्तारलेला आहे. त्या अनुषंगाने माननीय कलेक्टर साहेबांनी सी आर पी सी एकोणीसशे चौऱ्याहत्तरच्या का कायद्यान्वये कलम एकशे चव्वेचाळीस अन्वये काही ठिका याला प्रतिबंध केलेला आहे काही गोष्टींना. त्याच्यामध्ये घरभाडे घर देताना घरभाडं मालकाचं काम, जुनी वाहने खरेदी करतानाचे कामं आणि ड्रोन वापरतानाचे का कामे. यामध्ये जे घर मालक आहे त्याने भाडेकरू ठेवत असताना सदर भाडेकरूबाबतची पु इत्थंभूत माहिती, त्याचं नाव, त्याचा पत्ता, त्याला ओळखणारे लोक, त्याचा फोटो, आधार कार्ड हे सर्व सात दिवसाच्या आत पोलीस स्टेशनला देणं बंधनकारक आहे. जर असं काही केलं नाही तर I P C एकशे अठ्ठ्याऐंशीप्रमाणे त्याच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो. तसेच जे जुने वाहनं खरेदी करतात आणि ते विकले जातात आणि त्यांचं कुठल्याही प्रकारचा रेकॉर्ड ठेवलं जात नाही, तर अशा वन जुन्या वाहनांचं पूर्ण इंजिन नंबर, चेसिस नंबर, त्याचा मालक, त्याच्या आर टी ओचे कागदपत्र याची सर्व माहिती त्यांच्याकडे असणं बंधनकारक आहे. अशा प्रकारे जर कोणी जुन्या वाहनाची खरेदी विक्री करत असताना उल्लंघन करत असेल तर त्यांच्यावरसुद्धा I P C एकशे अठ्ठ्याऐंशीप्रमाणे गुन्हा दाखल होऊ शकतो. तसेच आपण पाहिलं की मागील दोन आठवड्यात काही ठिकाणी रात्रीचे ड्रोन फिरत होते आणि त्या अनुषंगाने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण होतं. तर त्या अनुषंगाने पण आदेश जारी केलेले आहेत की जर अशा कुठल्याही प्रकारचा ड्रोन कोणाला वापरायचा असेल तर त्याची पूर्वपरवानगी, आगाऊ माहिती स संबंधित पोलीस स्टेशनला देणं बंधनकारक आहे. जर अशा प्रकारे जर कोणी त्याच्यामध्ये हयगय केली तर त्यांच्या I P C एकशे सत्तर एकशे अठ्ठ्याऐंशीप्रमाणे गुन्हा दाखल होऊ शकतो. आपल्या माध्यमातून हे सांगतो आहे की घर मालकाने आपले भाडेकरूंची माहिती, आपल्या गा गाडी मग गाडीवाल्यांनी जुनी वाहनं, नवीन वाहनं यांच्याबाबतची माहिती आणि ड्रोन मालकांनी ड्रोन वापरण्याची कार्यपद्धती याबाबत सर्व माहिती घेऊन पोलीस स्टेशनला देणं बंधनकारक आहे. याचं जर का उल्लंघन केलं तर सी आर पी सी एकशे चव्वेचाळीसप्रमाणे जे कलेक्टरांनी आदेश केलेले आहेत त्याप्रमाणे त्यांचं आदेशाचं उल्लंघन झाल्याने I P C एकशे अठ्ठ्याऐंशीप्रमाणे गुन्हे दाखल होतील याची नागरिकांनी नोंद घ्यावी. ध
नेमकं किती दिवसाची मुदत असणार आहे आणि कोणत्या तारखेला मुदत संपणार आहे?
याच्यामध्ये माननीय कलेक्टर साहेबांनी सी आर पी सी एकशे त्र्याहत्तरच्या कलम एकशे चव्वेचाळीसप्रमाणे या तीन गोष्टीवर प्रतिबंध घातलेला आहे. हा प्रतिबंध हा हा पुढील तुमचा जोपर्यंत याच्यामध्ये नवीन आदेश येत नाही तोपर्यंत ह्या कंटिन्यू चालू राहणार आहे.
नाही, भाडेकरूंनी जी माहिती द्यायची तर ते किती तारखेपर्यंत द्यायची?
भाडेकरूंनी माहिती सात दिवसाच्या आत देणं बंधनकारक आहे. स- भाडेकरूंनी घरमालकाला दिल्यानंतर त्याचं घ- भर करारनामा, त्याचा करारनामा, त्याचं ओळखपत्र, त्याचं आधार कार्ड, त्याला ओळखणारे दोन माणसं याची सर्व माहिती पोलीस स्टेशनला सात दिवसाच्या आत देणं बंधनकारक आहे.